नमस्कार, Saam TV च्या या बातमीपत्रात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राजकीय वर्तुळातून अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. केंद्रीय नेतृत्व राज्य भाजपच्याच पाठीशी असल्याचं समजतंय. शिंदेंच्या नाराजी नाट्यानंतरही केंद्र हे भाजपच्याच पाठीशी आहे. आरोप प्रत्यारोप होतच राहतील आणि पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा असं सांगण्यात आलंय. शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व हे भाजप प्रदेशच्याच पाठीशी असल्याची मोठी बातमी समोर येते. राज्यात भाजपची घौडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा असं देखील सांगण्यात आलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष करा, महायुतीच्या नाराजी नाट्यानंतर केंद्रीय नेतृत्वानं असा अशा सूचना दिल्याचं समजतंय. ही माहिती सूत्रांनी दिली. आपण पाहू शकतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष करा अशा सूचना भाजपच्या नेतृत्वाकडून करण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतंय. महायुतीच्या नाराजी नाट्यानंतरही केंद्रीय नेतृत्वाच्या या सूचना आलेल्या आहेत. कालच एकनाथ शिंदेंनी Amit Shah आंची भेट घेतली आणि या भेटीत अनेक गोष्टींवर चर्चा झालेली आहे. तक्रारींचा पाढा वाचण्यात आलाय आणि त्यानंतरची मोठी बातमी आजची अशी समोर येते की आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा अशा सूचना या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्याचं समजतंय. केंद्रीय नेतृत्व हे राज्य भाजपच्याच पाठीशी असल्याचं आता सध्या समजतंय. शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्र भाजपच्या पाठीशी असल्यामुळे आता आगामी काळात राज्यात आणखी काय मोठी घडामोड घडतेय का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कालची Amit Shah एकनाथ शिंदेंची भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. नेमकं दिल्ली भाजप पाठीशी भाजपच्या पाठीशी असल्याचं समजतंय. आरोप प्रत्यारोप होतच राहतील, पक्ष बांधणीचं काम सुरू ठेवा. शिंदेंच्या नाराजीनंतरही केंद्रीय नेतृत्व भाजप प्रदेशच्या पाठीशी असल्याचं समजतंय. राज्यात भाजपची घौडदौड चांगल्या प्रकारे सुरू ठेवा अशा सूचना करण्यात आल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष करा, महायुतीच्या नाराजी नाट्यानंतर केंद्रीय नेतृत्वानं अशा सूचना दिल्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.